धीरज काका नाही येते. गुड इव्हनिंग सगळ्यांना. आज आपला श्री स्वामी समर्थ सारामृत, स्वामी चरित्र सारामृतचे अध्याय चार, पाच आणि सहा आहेत. आपलं हे एक पारायण पूर्ण होऊन आपण दुसरं पारायण चालू केलं. काल तीन अध्याय झालेले आहेत आणि आज आपण करतो पुढचे तीन अध्याय. तर सगळ्यांनी जॉईन व्हा. एक दोन जण जॉईन झाले की मी तुम्हाला आपण चालू करूया अध्याय चौथा. मी जास्त वेळ नाही आता थांबत, आपण जॉईन करूया. चला सुरू करूया अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुष येती हाता. स्वामी चरित्र गाथा एकदा पुनरावृत्ती चुकेल. गता दयांचे अंती अक्कलकोटी आले येती नृपराया दर्शन देती स्वच्छ निराती तयापुरी. चोळाप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामीराव हे त्यांच्या सुकृतपूर्व नित्य सेवा घडिता ते. चोळाप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता सदोदित तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती देशोदेशी झाली ख्याती बहुत लोक दर्शन येते कामना चित्ती धरोनी. कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संतानी व्हावे म्हणून या लग्न येती दूर देशाहून. शरीर भो शरीर भोगे कष्टले संसार तापे तप्त झाले मायामय परा पसाऱ्या ते फसले ऐसे आले किती एक. भक्त अंतरी जे जे इच्छिती ते ते यतिराज पुरविती दृढ चरणी जयांची भक्ती त्यासी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील तया शास्त्र केवळ नास्तिकांप्रती तात्काळ योग्य शासन करताती. कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी हसोनी म्हणती जनासी ढोंगी याच्या नादी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी जो नाना भोग भोगी साधू लक्षणे यांच्या अंगी कोणते हो वसत असे. ऐसे तयानी निंदिले समर्थांनी अंतरी जाणिले जेव्हा ते भेटीसे आले तेव्हा केले नवल एक. एका भक्ती भक्ताची या घरी पातली समर्थांची स्वारी.
तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बसविल्या भक्ते पाटावरती. श्री स्वामी समर्थ आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता. दर्शनेच्छू जन असंख्यात पातले तेथे क्षणार्धात. समाज दाटला बहुत एकची गर्दी जाहली. दर्शन घेऊन चरणांचे मंगलनाम गर्दती वाचे. हेतू पुरवावे मनींचे म्हणोनिया विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेविती कोणी फळे समर्पिती नाना वस्तू अर्पण करीती नाही मिती तयाते. कोणी नवसा ते करीती कोणी आणोनिया देती कोणी काही संकल्प करीती चरण पूजिती आनंदे. संन्यासी कौतुक पाहती मनामाझे आश्चर्य करीती क्षणैक तटस्थ होती वैरभाव विसरोनी. स्वामीपुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात ते निजहस्ते समर्थ संन्याशापुढे ते लोटीती. मोडिली जनांची गर्दी तो येऊनी सेवेकरी संन्याशापुढल्या नाना परी वस्तू नेऊ लागले. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी. सूर्य जाता अस्ताचळासी तेथोनिया उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होता तयासी अन्नोदक वर्ज्य असे. जे पातले करू त्या दिवशी राहिले जे पातले छळना त्यांची जाहली विटंबना दंडावया कुत्सित जन अवतरले यतिवर्य. इति श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिस्फुट प्रेमळ भक्त चतुर्थोध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. भो कानन वैश्वा वैश्वानरा अज्ञात मध्य छेदका भास्करा पूर्ण साक्षी परात्परा भक्ता खरा सदैतू. अक्कलकोट नगरात एक तपपर्यंत स्वामी राजवास करत भक्त बहुत जाहले. वार्ता पसरली चहूकडे कोणास पडता सांकडे धाव येती स्वामीकडे राजे रजवाडे थोर थोर. तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपल्या नगराप्रती आणू म्हणती तयांसी. बडोदा त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी एकदा त्यांचे अंतरी विचार ऐसा पातला. दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले असता समग्र बोले नृपवर तयाप्रती. कोणी जाऊन अक्कलकोटसी तेथे आणील स्वामीसी तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. कार्य जाणून कठीण कोणी न बोलती वचन कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर तो बोलला झाला उत्तर नृपलागी परियेसी. आपुली जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरीसी तरी मी आणीन तयांसी निश्चय मानसी असोया. ऐसे ऐकून उत्तर संतोषला तो नृप नृपवर. तैसी सभा ही समग्र आनंदित जाहले. नृपतीसह सकळ जने त्यापरी तात्यासी सन्माने गौरवोनी मधुर वचने यशस्वी हो म्हणती तया. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुनी स्वामींची दिव्य मूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहून भक्ती धन्य म्हणती तया ते. अक्कलकोटचे नृपती स्वामीचरणी त्यांची भक्ती राज्यघराण्यातली होती काही करीत स्वामी सेवा. ऐसे पाहून तात्यांसी विचार पडला मानसी या नगरातून स्वामींसी कैसे नेहू आपण.
प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्न कार्य होय सत्वर. लढवोनी युक्ती थोर कार्य आपण साधावे. करुनी नाना पक्वान्ने करीती ब्रह्मभोजने दिधली बहुसाल दाने. याचक धने तृप्त केले. स्वामीचिया पूजेप्रती नाना प्रते नाना द्रव्ये समर्पिती. जेणे सेवेकरी संतुष्ट होती. ऐसे करीती सर्वदा. ऐशियाने काही न झाले ते केले केले कितुके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले. विचार पडला तयांसी. मग लढविली एक युक्ती एकांती गाठुनी चोळप्पासी चोळप्पाप्रती त्याच लागी विनंती करती बुद्धिवाद सांगती त्या. जर तुम्ही समर्थासी घेऊन याल बडोद्यासी मग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते. द्रव्याने सर्वे वशा चोळप्पासी लागली आशा तयाच्या अंतरी भरवसा जहागिराचा बहुसाल. चोळप्पांनी कर जोडुनी विनंती केली मधुर वचनी कृपाळू होऊन समर्थांनी बडोद्याप्रती चलावे. तेथे माझे कल्याण मिळेल मला बहुत धन आपुला योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकोनी वचन समर्थांचे हास्य करुण उत्तर चोळप्पा लागून काय दिधले सत्वर. राव मल्हार नृपती त्यांच्या अंतरी नाही भक्ती मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चलावे. इति श्री SwamiCharitra सारामृत नाना प्रकृत कथा समर्थ सदा ऐकतो भाविक भक्त. पंचमोध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय सहावा. हं. श्री गणेशाय नमः. धरुणी शिशुचा हात अक्षरे पंडित लिहिवीत तैसे SwamiCharitra सारामृत स्वामी समर्थ वदविती. मागील अध्यायाच्या अंती अंती चोळप्पा विनवी स्वामी प्रती कृपा करुणी मजवरती बडोद्यासे चलावे. भाषण ऐक ऐसे ऐकोनी समर्थ बोलते हासोनी मल्हाररावाचिया मनी आम्हा विषय भाव नसे. म्हणून आम्ही तयाच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसा यत्न व्यर्थ गेला तात्या मनी चिंतावला आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीसी परी पाहावया यत्न करुनी. ऐसा विचार केला मनी. मग काय केले तात्याने अनुष्ठान आरंभिले. भक्ती नाही अंतरी दांभिक साधना ते करी तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. मग तात्यांनी काय केले सप्ताहासी ब्रह्मण बसविले ब्राह्मण बसविले गुरुचरित्र आरंभिले व्हावयासी स्वामी कृपा. परी तयांच्या वाड्यात कधी न गेले समर्थ तात्या झाला व्यग्रचित्त काही उपाय सुचेना. आता जाऊनी बडोद्यासी काय सांगावे राजासी आणि सकळ जनासी तोंड कैसे दाखवावे. ऐशा उपाय करून न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजून न्यावे पळवून यतीसे. असो कोणे एके दिवशी साधून योग्य समयासी मेन्यात घालून स्वामीसी तात्यासाहेब निघाले. कडपगावचा मार्ग धरला. अर्धमार्गी मेणा आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित जाहली. मेन्यातून उतरले मागूत अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात.
जाऊन राहिले समर्थ तेव्हा उपाय कुंठत टेकिले हात तात्याने. मग अपयश ते घेऊन बडोद्यासी आले परतोनी. समर्थ कृपा भक्ती वाचून अन्य उपाय न हो. तरी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभित पुढती. सर्वत्रासी विचारिती कोण जातो स्वामीकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंत तयाचे नाव. नृपकार्याची धरुनी हाव आपण पुढे झाला. तो येऊन अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्ण तटी स्वामी पुढे ठेवीत. ती पाहुनी समर्थाला तेव्हा अनिवार्य क्रोध आला. यशवंता पाहुनी डोळा काय तेव्हा बोलले. अरे बेडी आणोनी सत्वर ठोकयाचे चरणी. ऐसे त्रिवार मोठ्याने समर्थ क्रोधे बोलले. क्रोधामुद्रा क्रोधमुद्रा यशवंतराव भ्याला मनी. क्रोधमुद्रा पाहुनी यशवंतराव भ्याला मनी. पळाले दोनशे पाणी लटलट कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा झाली यशवंताशी सत्वर यावे बडोद्यासी तेथील कार्यासी सोडून. साहेबा विष प्रयोग केला मल्हाररावावरी आळा आला. त्या कृत्या माझी यशवंताला गुन्हेगार लेखिले. हातीपायी बेडी पडली. स्वामी वचनाची प्रचिती आली. अघटित लीला दाविली. ख्याती झाली सर्वत्र. इति श्री SwamiCharitra सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भक्त परिसोत षष्ठोध्याय गोढा. इति श्री SwamiCharitra सारामृते षष्ठोध्याय समाप्त. शुभम भवतु. आजचे चार, पाच आणि सहा अध्याय पूर्ण झालेले आहेत. आता आपण स्वामी समर्थांचा एक एक माळ जप करणार आहोत. सॉरी, जे आपले अक्ष एकशे आठ वेळा जप होतो. सुरू करू. सगळ्यांनी बोला माझ्यासोबत. श्री स्वामी समर्थ, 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 श्री समर्थ, श्री स्वामी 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 समर्थ, Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth Maharaj की जय. अशा प्रकारे आजचे तीन अध्याय आणि एक माळ आपला स्वामी समर्थांचा जप पूर्ण झालेला आहे. उद्याच्या लाईव्हमध्ये पुन्हा भेटूया आपण सव्वा सातला डॉट. मी सात दहाची शेड्यूल करणार आहे आपली स्ट्रीम, पण सव्वा सातपर्यंत आपण चालू करणार आहे. सगळे जॉईन होईपर्यंत थोडा पाच मिनिटे जातो, तर येऊन सगळ्यांनी जॉईन करा. जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती पहिले पण अध्याय दिलेले आहेत, ज्यांनी मिस केलेत त्यांनी एक पारायण पूर्ण केलं आपण एक ते एकवीस अध्यायांचं, ते पण बघा. ज्यांनी मागचे मिस केलेत त्यांनी मिस परत बघायला जा आपल्या चॅनलवरती आणि परत उद्या. धन्यवाद. उद्या पुन्हा आपण सात दहाला आणि सव्वा म्हणजे सात करा सव्वा सातला आपण वाचन सुरू करणार आहोत. गुरुपौर्णिमेपर्यंत आपला दुसरा पारायण पूर्ण होईल, म्हणजे एक ते एकवीस अध्याय रोज तीन असे अध्याय. चला सगळ्यांना thank you. आपण आपली लाईव्ह आता इथे संपवतोय. उद्या पुन्हा डॉट सात दहाला भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Thank you for joining.